जय श्रीराम मंडळी, आज आपण जी रेसिपी बनवणार आहोत या रेसिपीची तुम्ही फॅन होताल, इतकी भन्नाट होते ही रेसिपी. आज आपण आंबा वापरून खोबऱ्याचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू पाहायलाही अतिशय सुंदर दिसतात व चवीलाही अप्रतिम होतात. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला पटकन सुरुवात करू. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून घेतलेला आंबा एक कप टाकलेला आहे. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप दूध टाकायचं आहे आणि एकदम फाईन अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. इथे आपली प्युरी तयार आहे. आता कढईमध्ये मी एक कप फ्रेश नारळ घेतलेला आहे. फोडून घेतलेला नारळ त्याची साल काढून मिक्सरमध्ये फिरवून घेतले. आता आपल्याला हे कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही खोबरं असं सुकं झालेलं आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण इथे मँगो प्युरी टाकून घेऊया. आता हे पण आपल्याला छान घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवलेली आहे आणि इथे बघू शकता तुम्ही तीस ते चाळीस टक्के हे घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला मी इथे अर्धा कप साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण थोडंफार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड नको असेल तर तुम्ही दोन ते तीन चमचे साखर कमी टाका. एक कप मँगो प्युरी, अर्धा कप दूध आणि मी इथे अर्धा कप साखर टाकलेली आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे. आता इथे मी दोन चमचे मिल्क पावडर टाकून घेते. मिल्क पावडरमुळे चव खूप छान येते याचे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. दुधाची पावडर टाकल्यावर तुम्हाला हे चांगलं पूर्ण मिक्स करतच राहायचं आहे, बिलकुल थांबायचं नाहीये, कारण ह्याच्या गुठळ्या होऊ शकतात. आता इथे बघू शकता हे मस्त घट्ट झालेलं आहे. अजून एक सांगायचं राहिलं, यामध्ये मी अर्धा चमचा इलायची पावडर टाकले. सॉरी, तो व्हिडिओ शूट झाला नाहीये. आणि इथे बघू शकता लाडूसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हे मी बाउलमध्ये काढून घेतले, हे गार पण झालेलं आहे. आता इथे मी थोडंसं हाताला तूप लावून घेतले आणि याचे मी लाडू वळून घेते. हा मी सिंपल लाडू वळून घेतलेला आहे. आता मी याला खोबऱ्याचं कोटिंग करून घेते आणि बघू शकता हा लाडू किती सुंदर दिसतोय. आता आपण ड्रायफ्रुट्सचं स्टफिंग टाकून लाडू बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे लाडूचं चमचाभर मिश्रण घेतले आणि त्याला थोडंसं प्रेस करून घेते. यावर मी बारीक कट करून घेतलेले ड्रायफ्रुट्स टाकून घेते आणि हे सगळ्या बाजूने मी छान सील करून घेते आणि ह्याला छान गोल गोल असा लाडूचा शेप देऊन घेऊया. आणि इथे आपला छान लाडू तयार झालेला आहे. आता याला खोबऱ्याचं कोटिंग करून घेऊया. आहे ना एकदम सोपी रेसिपी, खूप छान झालेले आहेत हे लाडू, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण राहिलेले सगळेच लाडू वळून घेऊया आणि इथे आपले आंबा खोबऱ्याचे लाडू तयार आहेत. खूप सोपी रेसिपी आहे. एकदा आंब्याचा सीझन संपण्याआधी हे लाडू तयार करून बघा, तुम्हालाही खूप जास्त आवडेल, घरातील सगळेच जण आवडीने खातील. आता आपण एक लाडू कट करून बघूयात. मी तर खूप एक्सायटेड आहे ते कसे दिसते पाहण्यासाठी.
वाव, एकदम भारी दिसते, खूप छान झालेले आहेत, खूप छान दिसते हे लाडू. I hope तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की लाडू कसे झाले आहेत. त्यासोबतच कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद.